गंगा गंगेति यो ब्रूयात् योजना नाशतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकम स गच्छति. गोदावरी महाभागे महापाप विनाशिनी धर्मार्थ काम मोक्षाणाम फलदात्री नमोस्तुते. आपल्या सर्व नाशिककरांचा नव्हे तर सर्व महाराष्ट्रातील जनतेच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय म्हणजे आपली गोदामाई. आणि सर्वप्रथम आपण सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की कुंभमेळा हा फक्त नाशिकचा नसून त्र्यंबकेश्वर नाशिकचा आहे. त्यामुळे इथून पुढे शासन दरबारी असेल, लोकप्रतिनिधी असेल आणि मीडिया प्रतिनिधी असेल, या सर्वांनी नाशिक त्र्यंबकेश्वर किंवा त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा असा उल्लेख करावा. आणि ज्याप्रमाणे कुशावर्त कुंड त्र्यंबकेश्वर येथे अतिशय तिथे जन्म आहे गोदामाईचा आणि अतिशय बाल स्वरूपात आहे, तर तिथे फिल्टर प्लांट लावलेला आहे. गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आपण ते बघतोय, अनुभवतोय. नाशिक बरोबर त्र्यंबकेश्वरी सुद्धा हजारोच्या लाखोच्या संख्येने लोक येत असतात, परंतु इथे नदी वाहत असून सुद्धा जे प्रदूषण आहे ते आपल्याला त्र्यंबकेश्वरी बघायला मिळत नाही. त्यामुळे शासनाने तत्काळ फिल्टर प्लांट लावले असतील त्याची क्षमता वाढवावी, लावले नसेल तर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्याची तिथे उभारणी करून आणि हा प्रश्न समूळ उच्चाटन करावा. नमामी गंगा या प्रोजेक्टचं ज्यांनी काम केलं ते म्हणजे श्री राजीव मित्तलजी यांची कंपनी आहे Va Tech Wabag Limited. यां नव्वद वर्ष जुनी कंपनी आहे. सहा हजार प्लस त्यांनी प्रोजेक्ट सक्सेस केलेले आहे. नमामी गंगा या याचे दहा हजार कोटीचे कामं त्यांनी पूर्ण केलेले आहे. आणि दोन हजार बावीस मे दो दहा मे दोन हजार बावीस साली शासनाच्या माध्यमातून नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी यांच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क करून गोदावरीच्या स्वच्छतेसाठी त्यांच्याकडनं उपाययोजना मागवली. तर त्याचं पुढे काय झालं हा फार महत्त्वाचा विषय आहे की एवढी सक्षम असणारी कंपनी, नमामी गंगेसारखं काम करणारी कंपनी, दहा हजार कोटीचं काम जिने पूर्ण केलं, सहा हजार प्लस प्रोजेक्ट पूर्ण केले आणि अशांचं मार्गदर्शन न घेता फक्त आपापसामध्ये लोकप्रतिनिधी, प्रशासन, स्थानिक नागरिक हे फक्त भांडत बसताय, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. वेळ फार कमी आहे. दीड वर्षामध्ये खूप मोठं आयोजन, नियोजन, प्रयोजन करायचं आहे आणि त्याच्यामध्ये जर कुठे बिघाड झाली तर याचं श्रेय हे प्रशासनाला घ्यावं लागेल आणि त्याचं जे नुकसान होणार आहे समाजाचं, धर्माचं, राष्ट्राचं, याची पण जबाबदारी, खबरदारी प्रशासना प्रशासनाची असेल. आनंद एका गोष्टीचा वाटतो की गेल्या साठ वर्षामध्ये काँग्रेसचं जे महापाप होतं ते या सरकार ते ते पापक्षालन करण्याच्या मार्गावरती आहे. तर आम्ही आत्ता सुद्धा या सरकारकडनं अशा अपेक्षा ठेवतोय, पण इथून पुढे लवकरात लवकर हा पालकमंत्री असेल, अनेक जे सर्व गोंधळ असतील हे सगळे दूर करावे आणि लोकांच्या आरोग्याबरोबर नदीचं पण आरोग्य हे कसं सुदृढ होईल याची प्रशासनाने काळजी घ्यावी. ज्या उपनद्या आहेत त्या या मूळ स्रोतामध्ये कशा परत मोठ्या प्रमाणामध्ये दिव्य स्वरूपात त्याचं मिश्रण होईल, मूळ झरे आहे जमिनीतले जे बंद केलेले ते परत पुनरुज्जीवित कसे होतील यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर खबरदारी घेऊन वाटचाल करावी अशी मी आशा अपेक्षा व्यक्त करतो. प्रशासनाला सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि अधिकाऱ्यांना पगार सुरू आहे, अधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, लोकप्रतिनिधींना पगार सुरू आहे, म्हणजे आम्ही सर्व समाजसेवक आहोत, धर्मसेवक आहोत, आम्हाला प्रशासनाचं एक रुपया सुद्धा मिळत नाही आणि आम्हाला अपेक्षाही नाही. तर आमचं जे मार्गदर्शन आहे हे अत्यंत विनामूल्य आणि फ्रीमध्ये आहे. तर प्रशासनाने याची पण दखल घ्यावी आणि त्याप्रमाणे मार्गस्थ व्हावं आणि सगळ्यांचा सन्मान राखला जावा. जय श्रीराम.